सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्याचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. दमदार सुरुवातीनंतर गायब झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातील खरीप हंगाम अडचणीत आला आहे. यंदा जिल्ह्यात जून आणि जुलै महिन्यात अवघा 16 दिवस पाऊस झाल्याची नोंद जिल्हा प्रशासनाकडे झाली आहे. यामुळे 2 महिन्यात सरासरी 40% जवळपास पावसाचा तूट आहे. जिल्ह्यात यंदाच्या पावसाळ्यात जूनमध्ये 8 आणि जुलै महिन्यात 8 दिवसच मान्सून बरसला. आता ऑगस्ट मधील पहिला आठवडा संपला असून पावसानं पाठ फिरवल्यानं पिकाची परिस्थिती गंभीर होताना दिसतीये. लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांनी कितीही वावड्या उठवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. तसंच आदिवासी समाजाच्या विविध प्रश्नांबाबत महायुतीचं सरकार सकारात्मक असल्याची ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री पदाच्या काळात अकोले तालुक्यात 2000 कोटी रुपयांचा निधी दिल्याची आठवणही त्यांनी करून दिली आहे. तालुक्यातील ठाकूर पिंपळगाव शिवारात शनिवारी अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केवळ 12 तासात खुनाचा छडा लावत विजय चंद्र कडमिंचे आणि अरुण लाला उपदे यांना ताब्यात घेतलं. शिकारीला गेल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून लोखंडी गजानं डोक्यावर मारून आकाश लक्ष्मण कडमिंचे यांचा खून केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. त्याबद्दल अधिक माहिती अशी की शेवगाव तालुक्यातील ठाकूर पिंपळगाव शिवारात शनिवारी उसाच्या शेतात अंदाजे 20-22 वर्ष वयाच्या अज्ञात तरुणाचा मृतदेह आढळला होता. राहुरीतील येवले आखाडा येथील एका अल्पवयीन मुलाचे राहत्या घरातून 8 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास अपहरण झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात अनोळखी व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालिंदर हौशीनाथ शेटे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ते आणि त्यांची पत्नी शेतात पाणी भरण्यासाठी गेले होते. तालुक्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या राजकीय रंग गडद होत असून पुन्हा एकदा विखे थोरात संघर्ष उफाळून येण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. संगमनेर तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गटावर आपलंच वर्चस्व राहील असा ठाम दावा करत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपल्या भाषणातून स्पष्ट संदेश दिलाय की संगमनेरमध्ये कोणालाही हवेत जाऊ देणार नाही. आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला शुक्रवारी जामखेड तालुक्यातील नायगाव इथं रुपाली नाना उगले यांनी मुलगा समर्थ उगले आणि मुलगी चिव उगले या दोन मुलांसोबत घराजवळील विहिरीत उडी घेऊन जीवन संपवलंय. या घटनेनं संपूर्ण परिसर तसंच जामखेड तालुक्यात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी मुलीचे वडील शिवाजी श्रीरंग सकुंडे यांच्या फिर्यादीवरून पती नाना उगले, सासरा प्रकाश उगले, मनीषा टाळके, शिवाजी टाळके यांच्या विरोधात खर्डा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथील मुरुडे डोंगर पायथ्याजवळ नवले वस्तीवर अर्जुन शंकर नवले या शेतकऱ्याच्या संकरित गायीवर शुक्रवारी रात्री बिबट्यानं हल्ला केलाय. त्यात या गायीचा मृत्यू झाला. या परिसरात 2 बिबट्यांचा वापर असून वन विभागानं तातडीनं पिंजरा लावून त्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते राज रोकडे यांच्यासोबत ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान गेल्या वर्षी या भागातील चिमुकलीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. 2 दिवसांपूर्वी खडकवाडी परिसरात भर दिवसा बिबट्यानं दर्शन दिलं होतं. त्यात बिबट्यानं आता थेट गायीवर हल्ला करीत ठार केल्यानं नागरिकांना घराबाहेर पडणं ही मुश्किल झालंय. त्यामुळे तातडीनं या बिबट्यांना जेरबंद करा, अन्यथा उपोषण करण्याचा इशारा राजू रोकडे यांनी दिला आहे. खोट्या गुन्ह्यातून तालुका वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट संजय लक्ष्मण सुखदानी यांचं नाव वगळण्याची मागणी नेवासा वकील संघाच्या वतीनं पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्याकडे करण्यात आली आहे. निवेदनात वकील संघानं म्हटलंय की ॲडव्होकेट सुखदान यांच्या कार्यालयात आलेल्या पक्षकार कडुबाल कुटे यांनी सांगितलं की एका महिलेला धक्का लागल्यानं ती खाली पडली. त्यावर ॲडव्होकेट सुखदान यांनी हा प्रकार स्वतःहून पोलिसात जाऊन सांगा असं सांगितलंय. त्यानंतर ॲडव्होकेट सुखदान हे स्वतः पक्षकाबरोबर पोलीस ठाण्यात गेले असता त्यांच्यावर आकसबुद्धीनं गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेशी ॲडव्होकेट सुखदान यांचा कोणताही संबंध नसल्यानं त्यांचं नाव या गुन्ह्यातून वगळण्यात यावं, गुन्हा दाखल करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा वकील संघानं दिला आहे. यावेळी संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश निकम, ॲडव्होकेट बन्सी सातपुते, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुदाम ठुबे यांच्यासोबत वकील संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. माधवबाबा चौक ते श्रीराम चौक रस्ता पूर्णपणे उखडला असून छोटे मोठे अपघात होत आहेत. त्यामुळे या रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी नागरिकांनी आमदार विठ्ठलराव लंघे यांच्याकडे केली आहे. सोनई, लांडेवाडी, करंजगाव, खेडले, शिरेगाव, पानेगाव, नेवासा आदी गावांना जोडले गेलेल्या सोनईमधील माधवबाबा चौक ते श्रीराम चौक हा रस्ता सध्या पूर्णपणे उखडला आहे. देशभक्ती आणि भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याला सलाम करत कोपरगावच्या संजीवनी युवा प्रतिष्ठाननं एक राखी जवानांसाठी हा अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली 1.25 लाख राख्या घेऊन राखी रथ 2200 किलोमीटरवरचा प्रवास करत सीमारेषेवरील जवानांपर्यंत पोहोचतोय. 4 ऑगस्टला शिर्डीहून सुरू झालेल्या या यात्रेत दिल्लीतील सैनिक ट्रान्झिट कॅम्पमध्ये राखी बांधून रक्षाबंधन साजरा करण्यात आला.
सैनिकांनी मनपूर्वक स्वागत करून आशीर्वाद दिला. या उपक्रमाद्वारे गेली 5 वर्ष संजीवनी युवा प्रतिष्ठान स्वतः सीमेरेषेवर जाऊन बहिणींच्या हातानं तयार केलेल्या राख्या सैनिकांना बांधते. यावर्षी शिर्डीपासून श्रीनगरपर्यंत प्रवास करत अमरगाथा सांगणारी ही देशभक्तीची यात्रा भव्य समारोपाला पोहोचली आहे.
इस साल इन्होंने एक स्पेशल रथ टाइप शुरू किया है, जिसमें इन बिटवीन जितनी भी यूनिट्स आएगी उनको भी ये लोग राखी वगैरह जवानों को बांध के उनका हौसला बढ़ाएंगे, क्योंकि हमें पता होता है कि फौज में सबको छुट्टी तो मिलती नहीं है, फेस्टिवल्स वगैरह होते हैं जो हम हमारे फैमिलीज के साथ बहुत कम सेलिब्रेट कर पाते हैं, तो इनको भी यहाँ पे अकेला फील ना हो जितने भी हमारे जवान लोग हैं, क्योंकि यहाँ से ये लोग फील्ड एरिया में पोस्ट मतलब अपना पोस्ट वगैरह काटने जाते हैं, तो उनको कभी भी ये महसूस ना हो कि मैं इस फेस्टिवल में अपने घर वालों के साथ नहीं हूँ। तो ये इनिशिएटिव सब जवानों को इंक्लूडिंग मी और हमारे साथ जितने भी बंदे उनको काफ़ी अच्छा लगा.
सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.